ज्ञानोबा तुकारामाचा गजर घुमला ओरिसाच्या जगन्नाथपुरीत. ज्ञानोबा तुकाराम गजर घुमला ओरिसाच्या जगन्नाथपुरीमध्ये. श्रीहरी टूर्स अँड ट्रॅव्हल्स शेलगाव यांनी आयोजित केलेल्या तीर्थयात्रेमध्ये एकशे बासष्ट यात्रेकरूंनी सहभाग घेतला. यामध्ये जगन्नाथपुरी येथे ज्ञानोबा तुकारामच्या गजरात विठ्ठल रुक्मिणी मातेची भव्य अशी दिंडी काढण्यात आली. यामध्ये टाळ, पखवाज, वीणा यांच्या तालावरती वारकऱ्यांनी ताल धरला. ज्ञानोबा तुकारामच्या गजराने अवघी जगन्नाथपुरी भक्तिमय वातावरणात दुमदुमून गेली होती. या यात्रेमध्ये कोणार्क सूर्य मंदिर, भुवनेश्वर, लिंगराज मंदिर, गंगासागर समुद्र स्नान, कपिला मुनी दर्शन, कलकत्ता येथील कालिका माता दर्शन इत्यादी स्थळे भाविकांना दाखवण्यात आले. यावेळी सर्व भाविकांना महाराष्ट्रीयन पद्धतीचं जेवण देण्यात आलं. भाविकांनी यात्रेच्या नियोजनाबद्दल समाधान व्यक्त केलं. यात्रा यशस्वी करण्यासाठी राहुल जवणे, प्रदीप जोशी, महेश तळेकर, भैरव शिंदे, माधव चव्हाण, लक्ष्मण देवकर, प्रीतम गलांडे यांनी परिश्रम घेतला. Shrihari tours and travels Shelgaon, taluka करमाळ्यातील he travels company Solapur जिल्ह्यातील नागरिकांसाठी संपूर्ण भारतभर यात्रेचं नियोजन करत असते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी संजय जाधव. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
Tukaram Dnyanoba Mauli Tukaram, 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 Dnyanoba Mauli.